नमस्कार मंडळी, Saraswati Mayuri Kadam या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आपण आपल्या नवीन व्हिडिओत पाहणार आहोत कोणत्याही चार अंकी संख्येचं सोप्यात सोप्या पद्धतीने वर्गमूळ काढणं. तर पाहूयात अशी कोणती पद्धत आहे की जी कमीत कमी वेळामध्ये आपल्याला आणि जास्त डोक्याला त्रास न देता अशी ती पद्धत आहे. ती पद्धत आपण पाहूया. तर मंडळी, आपण पाहतोय कोणत्याही चार अंकी संख्येचं वर्गमूळ अतिशय कमीत कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने कसं काढायचं ते. How to find out square root in a easy way. तर यातली पहिली पायरी आपण बघतोय. प्रथम स्क्वेअर नंबर म्हणजेच वर्गसंख्येतील अंकांचे उजवीकडून राईट साईडने सुरुवात करून दोन दोन अंकांचे गट करणे. उदाहरणार्थ आपल्याला 3249 ही संख्या दिली आहे. या संख्यांचे पहिल्यांदा आपण दोन गट करूया, 32 आणि 49. दोन दोन संख्यांचे उजवीकडून सुरुवात करून हा एक गट झाला आणि हा एक गट झाला. हा आपण पहिला गट म्हणूया आणि हा दुसरा गट म्हणूया. आता पुढे जाऊया. पहिल्या गटातील संख्येच्या जवळची स्क्वेअर नंबर वर्गसंख्या शोधणे. आता उदाहरणार्थ पहिला गटातील कोणती संख्या आहे तर 32. 32 या संख्येच्या जवळची वर्गसंख्या शोधायची म्हणजे स्क्वेअर शोधायचा. तर 32च्या जवळची वर्गसंख्या स्क्वेअर संख्या 25 आणि 36 ही सुद्धा येऊ शकेल. पण आपल्याला निवडताना 25 ही लहान संख्या आहे ती संख्या निवडायची. तिचा स्क्वेअर रूट आला 5, म्हणून उत्तरात 5 हा आपल्याला पहिला अंक मिळाला. त्यानंतर पहिल्या गटातील संख्येतून शोधलेली निवडलेली वर्गसंख्या वजा करणे. पहिल्या गटातली आपण जी पहिल्या गटाच्या जवळची जी काय आपण वर्गसंख्या शोधली आहे, उदाहरणार्थ 25, 25 ही संख्या पहिल्या गटातून वजा करायची, पहिल्या गटातील संख्येतून. 32 मायनस 25 7. वजाबाकी करून आलेली संख्या दुसऱ्या गटातील संख्येच्या मागे लिहिणे. आता दुसऱ्या गटातील संख्या कोणती आहे? 49. ती खाली घ्यायची 49 ही संख्या. त्या 49 संख्येच्या मागे जी काय आपली वजा करून संख्या आलेली आहे ती संख्या लिहायची. आपला उत्तरातला 5 हा पहिला अंक आपल्याला मिळालेला आहेच. तर जो काही पहिला अंक मिळाला आहे 5, त्याची दुप्पट करायची म्हणजे 5 मल्टिप्लाय 2, 5 2 जा 10. मग त्यानंतर हे सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जी काही आपल्याला दुप्पट करून संख्या मिळाली आहे त्या ती संख्या, हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे, ती संख्या 10x multiply x is equal to 749. आता 749 ही कोणती संख्या? जो दुसरा गट आहे त्या दुसऱ्या गटाच्या मागे आपण ही 7 लिहिली. तर ही 7 संख्या कोणती? तर 32 मायनस 25 करून आलेली जी 7 संख्या होती ती लिहून आपली 749 ही संख्या झाली. तर दुप्पट करून आलेली जी संख्या आहे 10x, 10x multiply x is equal to 749. मग या ठिकाणी x या ठिकाणी असा आपल्याला अशी आपल्याला संख्या शोधायची आहे, अंक शोधायचा आहे किंवा नंबर शोधायचा आहे की ज्याचं उत्तर 749 आलं पाहिजे. तर ती पाढा लिहिताना कसं लिहायचं आहे बघा, 101 multiply 1 is equal to 101. पहिल्यांदा आपण 1 नंबर घेऊन बघूया. नंतर 102 ही संख्या घ्यायची आहे. 101 मल्टिप्लाय 2 नाही घ्यायचं आहे. तर इथे लक्षात घ्यायचं आहे की 102 हा अंक घ्यायचा आहे आणि त्याला 2नेच मल्टिप्लाय करायचं आहे. तर 102 मल्टिप्लाय 2 केल्यानंतर 204 आला. त्यानंतर 103 multiply 3 309, 104 multiply 4 416, 105 multiply 5 525, 106 multiply 6 636, 107 multiply 7 is equal to 749. इथे आपल्याला दुसरा अंक, इथे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 749. म्हणजे जो दुसरा अंक आपण शोधत होतो x is equal to, तो 7 आपल्याला हा नंबर इथे मिळालेला आहे x is equal to 7. म्हणजे उत्तरातील दुसरा अंक हा कोण आहे? तर 7 आहे. पहिला अंक 5 उत्तरातील आणि दुसरा अंक 7, म्हणजेच 3249 या स्क्वेअरचा 57 हा स्क्वेअर रूट आपल्याला इथे मिळालेला आहे. आता आपण आणखी काही उदाहरणं बघूया. आपण पहिलं उदाहरण बघतोय 1369. तर पहिली पायरी काय आहे? तर दोन दोन गट करणे. उजवीकडून सुरुवात करून दोन दोन गट करणे संख्यांचे. हा एक गट झाला आणि हा दुसरा गट झाला. ओके, पण आपण याला फर्स्ट नंबर म्हणणार आहोत आणि याला सेकंड गट म्हणणार आहोत. तर 13 या पहिल्या गटातील 13 या संख्येच्या जवळची वर्गसंख्या स्क्वेअर शोधायचा आपल्याला. तर 13च्या जवळची वर्गसंख्या स्क्वेअर कोण आहे? 9. तर 9 16 पण होईल आणि 9 पण होईल, पण 9 ही छोटी संख्या आहे म्हणून आपण 9 निवडली. 9 या संख्येची स्क्वेअर रूट कोण आहे? तर 3.
तर 3 हा उत्तरातील आपला पहिला अंक झाला. त्यानंतर या 3ची आपण दुप्पट करून घेऊया. 3 मल्टिप्लाय 2, 3 2 जा 6. यानंतर जो पहिला गट आहे 13, 13 या संख्येतून त्याच्या जवळची जी आपण वर्गसंख्या शोधली 9, तो मायनस करायचा. 13 minus 9 is equal to 4. मग यानंतर जो दुसरा गट आहे म्हणजे 69, तो आपण खाली घेतला. त्याच्यामागे 4 हा अंक इथे लिहायचा आहे. वजाबाकी करून आलेली जी संख्या आहे ती इथे लिहायची आहे. मग त्यानंतर सूत्र, या ठिकाणी दुप्पट काढलेली संख्या कोणती आहे? 6. तर 6x multiply x is equal to 469. मग एक्सच्या ठिकाणी अशी संख्या हवी की ज्याचं उत्तर हे 469 आलं पाहिजे. तर तुम्ही अंदाजेसुद्धा तुम्ही अंदाज करू शकता की 2 2 जा 4 येईल, 3 3 जा 9 येईल, 3 3 जा 3 3 जा 9 आणि 3 6 जा 18. तर 3 हा नंबर इथे नाही बसणार. त्यानंतर 4 4 जा 6, 16, तर 6 इथे नाही येऊ शकत. 5 5 जा 25, इथे 5 नाही येऊ शकत. मग 6 6 जा 36, इथे 6 नाही येऊ शकणार. मग 7 7 7 जा 49, 9 इथे लिहिला, 4 कॅरी ओव्हर. 7 6 जा 42, 42 प्लस 4, 469. इथे आपल्याला आन्सर मिळालं. म्हणजे एक्सच्या ठिकाणी हा आपल्याला इथे 7 नंबर मिळतोय. आणि उत्तरात पहिला अंक आपला मिळाला होता 3 आणि दुसरा अंक मिळाला 7. तर 1369 या संख्येचं स्क्वेअर रूट आपल्याला 37 हे मिळालेलं आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. 1024. पहिली पायरी काय आहे? तर दोन दोन अंकांचे गट करायचे. हा एक गट झाला, हा एक गट झाला. हा आपण फर्स्ट म्हणतोय आणि हा सेकंड म्हणतोय. फर्स्ट जो नंबर आहे त्याच्या जवळची वर्गसंख्या, स्क्वेअर संख्या शोधायची. 10च्या जवळची स्क्वेअर संख्या 9. 9चा स्क्वेअर रूट कोण आहे? 3. लगेच आपण त्या 3ची 3 मल्टिप्लाय 2 करून त्याची दुप्पट करूया. 3 2 जा 6. तर उत्तरातील पहिला अंक आहे आपला 3 आणि त्याची दुप्पट आहे 6. मग पहिल्या गटातील जो अंक आहे 10, तर 10मधून त्याच्याजवळची जी काही वर्गसंख्या आहे ती संख्या वजा करायची. 10 minus 9 is equal to 1.
मग दुसरा जो गट आहे ती संख्या कोणती आहे तर 24. 24 ही संख्या इथे घेतली आणि वजा करून आलेला जो अंक आहे तो इकडे लिहिला, म्हणजे 124 हे आपल्याला इथे मिळाली ही संख्या. मग पुढे सूत्र 6x, दुप्पट करून आलेली संख्या कोणती आहे 6, ती इथे ठेवायची. 6x multiply x is equal to 124. तर या ठिकाणी आपल्याला एक्सच्या ठिकाणी अशी संख्या शोधायची आहे की ज्याचा आन्सर हे 124 मिळेल. मग या ठिकाणी युनिट्स प्लेस 4 आहे, म्हणजे आपल्याला 2 2 जा 4, 2 6 जा 12, तर इथे आपल्याला आन्सर मिळालं. म्हणजे एक्सच्या ठिकाणी 2 हा आपल्याला नंबर मिळतोय. तर उत्तरातील पहिला अंक कोणता आपला 3, तो आपण इथे लिहिला आणि दुसरा अंक मिळाला आपल्याला 2, तो आपण इथे लिहिला. तर 32 मल्टिप्लाय 32 जर तुम्ही केलं तर 1024 हे आन्सर तुम्हाला मिळेल. पुढे आपण आणखी दोन उदाहरणं बघूयात. 3025 या संख्येची आपल्याला स्क्वेअर रूट शोधायचे आहे. तर पहिल्यांदा आपण उजवीकडून सुरुवात करून दोन दोन अंकांचे गट करूया. हा एक गट झाला आणि हा दुसरा गट झाला. हां, मग जो हा पहिला गट आणि हा दुसरा गट, तर पहिला जो गट आहे त्याच्या जवळची वर्गसंख्या स्क्वेअर संख्या शोधायची. तर याच्या जवळची स्क्वेअर संख्या आहे 25, 36 सुद्धा आहे, पण 30पेक्षा लहान संख्या आहे 25, म्हणून आपण 25 ही संख्या घेतली. 25चा स्क्वेअर रूट 5, म्हणून 5 हा उत्तरातील आपला पहिला अंक झाला. 5ची आपण लगेच दुप्पट करूया, 5 2 जा 10. त्यानंतर पहिल्या गटातली जी संख्या आहे त्या संख्येतून तिच्या जवळची जी काही वर्गसंख्या आहे त्या ती वर्गसंख्या आपल्याला वजा करायची. 30 मायनस 25, आन्सर आलं 5. तर हा जो दुसऱ्या गटातली जी संख्या आहे ती खाली घ्यायची आणि त्याच्यामागे हा 5 इथे लिहायचा. 525 ही संख्या आपल्याला मिळाली. आता पुढे जी दुप्पट करून आलेली जी संख्या आहे 5 हा आपल्याला पहिला अंक मिळाला, त्याची दुप्पट करून जी संख्या मिळाली आहे 10, 10x multiply x is equal to 525. मग या एक्सच्या ठिकाणी अशी संख्या हवी की ज्याचा आन्सर आपल्याला 525 मिळेल. तर तुम्ही अंदाजही बघू शकता, 5 5 जा 25, 5 इथे आला, 2 is carry over, 5 0 0, 2 इथे लिहिला, 5 1 जा 5. अशा रीतीने उत्तरातील पहिला अंक आपल्याला 5 मिळाला आणि दुसरा अंकसुद्धा 5 मिळाला. म्हणजे 3025 या स्क्वेअरचा 55 हा स्क्वेअर रूट आपल्याला मिळाला. पुढे आणखीन एक उदाहरण आपण बघूया.
4096 या संख्येची आपण स्क्वेअर रूट पाहूया. तर पहिल्यांदा दोन दोन गट केले. हा फर्स्ट गट, हा दुसरा गट. फर्स्ट गट आहे 40. 40च्या जवळची स्क्वेअर संख्या 36. 36चा स्क्वेअर रूट 6. तर 6 हा उत्तरातील पहिला अंक. 6ची आपण दुप्पट करूया. 6 multiply 2 is equal to 12. मग पहिल्या गटातली जी संख्या आहे 40, 40 या संख्येतून तिच्या जवळची जी काय आपण वर्गसंख्या घेतलेली आहे, स्क्वेअर संख्या, ती मायनस करूया. 40 minus 36 is equal to 4. मग जो दुसरा गट आहे तो गटातला जी संख्या आहे ती खाली घेतली आणि त्याच्यामागे हा 4 ठेवून दिला. अशा रीतीने 496 ही आपल्याला इथे संख्या मिळाली. दुप्पट करून कोणती संख्या मिळवली आपण? तर 6 multiply 2 is equal to 12. तर 12 इथे घेतला. 12x multiply x is equal to 496. मग आपल्याला एक्सच्या ठिकाणी असा अंक शोधायचा आहे की ज्याचा आन्सर आपल्याला 496 मिळेल. तर इथे आपल्याला 4 आपण हा अंक घेतला तर 4 चौक 16, हातचाल आले 1, 4 दुने 8, 8 आणि 1 9, 4 1 4. अशा रीतीने आपल्याला पहिला अंक मिळाला 6 आणि दुसरा अंक मिळाला 4. तर 4096 या स्क्वेअरचा 64 ही स्क्वेअर रूट संख्या आहे. वैदिक पद्धतीने सोप्या सोप्या या पायऱ्यांचा वापर करून कमीत कमी वेळामध्ये आपण स्क्वेअर रूट काढू शकतो. तुम्ही तुमच्या लहान मुलांना हे व्हिडिओ दाखवा, ही चारही उदाहरणं त्यांना दाखवा की जेणेकरून त्यांना स्क्वेअर रूट हमखास काढता येईलच. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ही विनंती आहे. कोणतंही काम करायचं म्हटलं तर त्याच्यामागे कष्ट हे असतातच. वाचन करून, अनेक उदाहरणांचा अभ्यास करून मग हा व्हिडिओ तयार केला जातो. तर तुम्ही माझा या कष्टाला न्याय द्यालच यात शंकाच नाही आहे. पुढील व्हिडिओ येईपर्यंत तोपर्यंत धन्यवाद.